पावसानं खूप मोठं नुकसान झाले. जेवढं पैसा आहे तेवढं कांद्यालाच घातलो होता, ह्यातलं निघेल तर असं काय वाटी नाही. पूर्ण कांदा खाल्लं ना असा लागलाय. 1 एकर लागवड आहे. खर्च अंदाजे गेले 80,000 रुपये आणि 2 वेळा खत टाकला, एकदा टॉनिक फवारलं. 3 महिन्याचं पीक आहे टोटल.
आपलं नाव काय आणि काय नुकसान झालं पाऊस?
माझं नाव ओंकार दत्तात्रय चौरे, राहणार हराळवाडी. पावसानं खूप मोठं नुकसान झाले. कांद्यालाच <clears throat> जेवढं पैसा आहे तेवढं कांद्यालाच घातलो होता, ह्यातलं निघेल तर असं काय वाटी नाही. पावसाने एवढं घाटा झाले की काय ह्यात निघेल असं वाटी नाही. पूर्ण पूर्ण कांदा खाल्लं ना असा लागलाय.
किती एकरात लागवड केली?
एक एकर लागवड आहे. बेडवर कांदा केलाय.
काय मशागत केली होती, किती खर्च आला?
खर्च अंदाजे गेले 80,000 रुपये.
काय मशागत केली होती तरी?
पहिला रान नीट करून बेड सोडून ड्रिप केली आहे. परत हे कांद्याचा रोप तयार करून बेडवर लावण केली आहे आणि 2 वेळा खत टाकला, एकदा टॉनिक फवारलंय.
किती महिन्याचा कांदा आहे?
3 महिन्याचं पीक आहे टोटल.
आता किती दिवसात मार्केटला गेला असता?
आता हे पाऊस जर पडला नसता तरी आता सध्या एक 15 ते 20 दिवसात ते महिन्याच्या आत मार्केटला जात होता कांदा.
किती टन झाला?
अंदाजे 100 पिशवी आरामशीर निघत होता.
किती फायदा झाला असता मार्केटला गेला?
100 पिशवीचा अंदाजे माझ्या हिशोबाने तर लाख रुपये तर आरामशीर व्हायला पाहिजे.
किती लाखात नुकसान झालं?
माझ्या अंदाजाने 1 लाखाचं तर नुकसान झालं.